हाय सगळ्यांना भावांनो बहिणींनो, काय चाललंय? झाला का चहा पाणी? हा, चला चला, तुमच्या संगीताचं इकडं मस्तपैकी चाललंय आज बेत. आणि आज आहे एकदम काय व्हेज, व्हेजच म्हणतात ना, व्हेज शाकाहारी, शुद्ध शाकाहारी आज जेवण आहे, आज बेत आहे आज. तर मी मस्तपैकी हिरवा हिरवा गार पालक, हे बघा बघू शकताय का, हिरवा हिरवा गार पालक चिरलेला आहे गावरान मस्तच पैकी. आणि याच्यात दोन त तीन टमाटे घेतलेले आहेत बरं का. नुसता पालक आहे, पालक आज सुक्का करायचा आहे. याच्यामध्ये घेतलेली आहे मी हिरवी मिरची, जिरं, शेंगदाणं, अजून काय थोडी हळदी, मीठ एवढं घेतले आणि लसूण. तर आज आपल्याला मस्तपैकी आहे ना असा पालक हाटून पण करता येतो. हाटून तर त्या दिवशीच खाल्लाय, मग म्हणलं चला आज असा खाऊया, छान लागतोय असा पण, आहे की नाही. आज काय मटण बिटन नाही बरं का. आणि जेव्हा ताजा ताजा प्ला पालक असतोय का मग तिला भारी लागते बरं का, खरी गोष्ट सांगते. त्याची भाजी पण चवदार होती. तर हे कुठे आणि मिरची घेऊन देते अशी, ठेवते मागं आणि घेऊन देते अशी. सकाळी पालक आणलाय बरं का हो दाजीच्या मित्रांनी, म्हणजे भाजी मंडीमध्ये विकायला चालला होता. तर मग आपल्या इकडंच आहे ना भाजी मंडी, तर मग ते आणून दिलाय घरी. मग घरात तुम्हाला पालक. तर मी म्हणलं पा हे काय होता पालक पनीर. तर म्हणलं आता लय भूक लागली बघा. आणि आता सध्या पण हे पण नाही आहे, पनीर पण नाही आहे. तर तिथं आणलं होतं पनीर, याच्यामधून आणलं होतं मॉलमधून. काय केलं माहिती आहे का, कापलं पनीरचं पॅक आणि ते तसंच ठेवून दिलं, तर पूर्ण खराब झालं. म्हणलं जाऊ द्या मग आता असंच करूया आपण. टमाटे जास्त लागतात मला, तुम्हाला तर माहिती आहे मला भाजीला हर भाजीला मला टमाटे जास्त लागतात. आणि हप्ताभर मला दोन दोन तीन किलो सुद्धा भा टमाटे जात नाहीत, तीन किलो सुद्धा जात नाही, कारण की मला टमाटे भरपूर टाकण्यात राहत. मला टमाट्याशिवाय भाजीच नाही आवडत. तर असं आहे बघा माझ्यावर, मला हे लागतं जास्त टमाटे. हे टाकून माहिती आहे, ठेचून घेतलंय का आपलं, हे टाकून घेतलं मसाला, शेंगदाण्याचा कुट्टा, आणि मस्त परतून घेऊ, कारण की जेणेकरून याचं जे कच्चापणा आहे का ते निघून जाते. पहिलं गावरान टमाटे टाकायचे मी, पण मग ते गावरान टमाट्याने मग पित्त लय वाढलं होतं बरं का, पित्त खूप वाढतं त्याने. त्याच्यामुळे आता गावरान टमाटे सोडून दिले खाणं. आता हे हाबरेट हाबरेटच लागते. तर आणि सकाळी सकाळी रोज सकाळी सकाळी आहे ना दोन टमाटे खायचे, त्याने रक्त पण वाढते. मी तर नाही खाते म्हणा, मी सांगते तुम्हाला सगळ्याला, पण मी नाही खात. आता दोन चार घंट्यापासून हा बघा बीट काढून ठेवले भांडण बहिण, हे बघा बघा बया गप्पा गप्प एवढ्या गप्पा गप्प खात्यात, हाव हाव करू करू. ये चार घंट्यापासून सकाळपासून ठेवले, सात वाजल्यापासून बीट जसून तसंच आहे ते. मला होतच नाही हो खाणं, खरी गोष्ट सांगायचं तुम्हाला. ज्यूस करून पिते आठ दिवसाला पंधरा दिवसाला, मग काय करावं होय. मायावाला असं नाही बरं का, तुम्ही म्हणता असता मी दाखवते असं इथं खायला, तर नाही हो, मी एवढी पिसळल्यावर नाही आहे. मस्तपैकी वास बाया. दोन पाण्याने धुतलाय मी खळा खळा, ताजा ताजा पालक होता मस्त. तुम्ही मग कशी करता सांगा मला कमेंटमध्ये. आणि हो, आपलं फेसबुकचा अकाउंटला फॉलो करायला विसरू नका भावंड बहिणींनो. फेसबुकचा अकाउंट आहे आपलं संगीता गायकवाड ब्लॉग, नक्की म्हणजे नक्कीच जाऊन तिथं बघा, फॉलो करा, कमेंट पण टाका. मायबाप पब्लिक हा तुम्ही सपोर्ट करा राहू. तर असा आपला मस्तपैकी बेत झालेला आहे, चपात्या पण झालेल्या आहेत. आणि म्हणलं चला आता सकाळी सकाळी छानपैकी आज शुद्ध शाकाहारी जेवण करावं. आता अजून डाळ बाकी आहे, तुम्हाला तर माहिती आहे भाजी असली चार पाच भाज्या असतात, भाजी असलं एका भाजीनं कुठं जाती भूक होय सांगा तुम्ही होय. मग ते चार पाच भाज्या लागतात. तर आता अजून ही एक भाजी आता, आणि आता अजून एक वरण करायचे, मटकीचं वरण करायचे आज, काळ्या मसाल्यातलं मटकीचं वरण. बरं तुम्ही कशी करताय नक्कीच सांगायला विसरू नका मला कमेंटमध्ये. पालकची भाजी सुकी सुकी, ओके नाही, लाईक फॉलो करायला विसरू नका. आणि हो, इन्स्टाची आहे संगीता गायकवाड सतरा, दाजीची आहे अंकुश गायकवाड एकशे बहात्तर. तर नक्की म्हणजे नक्की जाऊन फॉलो करा आणि कमेंट पण टाका. होय भावंड बहिणो, काय म्हणजे कसं आहे माहिती आहे का, काही लोक काय कमेंट टाकते त्याचा नियम नाही, काही पण म्हणजे समोरच्याला इतकं टॉर्चर करते यार, एवढं पण नका टॉर्चर करू रे, एवढं पण नका हे करू. होय एक व्हिडिओ करून दाखवा तुम्ही पण. होय भावंड बहिणो, तूप मी त्याच्यावर हे केले, तुपात चपाती केली.
ज्याला कोणाला सोपं वाटतंय ना व्हिडिओचं, तर मला वाटतंय त्यांनी पण करून दाखवायचा आहे व्हिडिओ. अकाउंट खोलायचं आपण आपलं यूट्यूब चॅनेल. कसले लोक बाबा ह्या जगामध्ये, वाचतले भारी यायला राव भावना बहिणू. आता याच्यामध्ये आहे ना तुम्ही बटाटा पण टाकू शकता, जर तुम्हाला बटाटा टाकायचं असलं तर चिरून सैना बोंबील पण टाकू शकताय. बोंबील धुवून मस्तपैकी धुवायचे, त्याला चिरायचं, भाजायचं आणि मग ते बोंबील टाकायचे. लय भारी होतं. आता नाही हो बोंबील, बोंबील पण नाही आणत, झिंगे पण नाही आणत, अंडे पण नाही. अंडे असते तर अंडे टाकून दिले असते मी त्यात, कशी मस्त लागली असते, आहे की नाही बरं? खरं खरं सांगा होय. जी तो मेरा ऐसा. हम्म म्या ताक सळलं होतं, म्हणजे म्हणजे मलाईचं जास्त निघलं होतं, म्हणजे मी हे घेतलं होतं ताक प्यायला घेतलं होतं बरं का, आणि ते जास्त निघलं. मी काय केलं माहिती का, मग तव्यावर टाकलं ती मलई आणि त्याचं तूप केलं आणि चपाती तसं खाऊ वाटा नळ्याला तडतड लागायला त्याच्यामुळं. आता तुम्ही सांगा एक बार, तुम्हाला सांगायची मला, लोकाला माझ्या शेजारनी पाजारनी तुम्हाला कधी माझ्या व्हिडिओमध्ये दिसले का भावना बहिणी? कधी दिसल्या का? मी कधीही कोणाच्या घरी जाऊन बळसही ना ते त्यांचा स्वयंपाक दाखव किंवा त्यांना बळच व्हिडिओमध्ये घे, मी कधीच कधीच नाही केलं. कारण मला माहिती आहे खेड्याकडचे लोक कसे आहेत, त्यांना नाही आवडत, ज्याची त्याची पसंत आहे, आपण कोणाला जबरदस्ती नाही करू शकत. होय करू शकतात का? माहीत लेकर नाही देत माझ्या व्हिडिओमध्ये, तर दुसऱ्याला कशाला हे करायचंय? ज्याची त्याची आवड असती ना. होय मग तिकडून येऊन घरानं काय करायचंय, मग धुणं काय धू धू प्यायचंय, लयच मग धुणं गोड वा गोड वाटायला लागले मनचंदीला आणि फुकणीला मुरुळ जाणीला. मुरुळ जाणी एक आहे अशी तर आहे ना, मी दुकानात गेले ना कपडेवाल्याच्या, तिथं म्हणती अगं बाई माझ्या नाताला घे, अगं बाई माझ्या नाताला माझ्या याच्यामध्ये व्हिडिओ घेतलाय, व्हिडिओ मध्ये घे घे बाई घे घे सांगू बाई व्हिडिओ मध्ये घे माझ्या नाताला, अशी म्हणते. आणि इकडे येऊन आहे ना शेजारणीकडे, आमच्या शेजारणीकडे येऊन गु खाती मायाला. काय म्हणती, बाई आणि तू तर त्या दिवशी व्हिडिओ मध्ये दिसली होती बाई, आणि तुला त्या तिनं त्या दिवशी व्हिडिओ मध्ये घेतलंय. म्हणजे हिचे चलतेत घेणं व्हिडिओ मध्ये. म्हणजे मी मी काय घेतलं नाही तिला सभा व्हिडिओ मध्ये, पण ती मी व्हिडिओ काढत त्या दिवशी आली असेल ती सभागती मागची शेजारीन आपली व्हिडिओ मध्ये आली असेल, दिसली असेल. मग व्हिडिओ मध्ये दिसली तर एवढा काय लगी हे झालाय होय आ होय आपल्या साऱ्या गाव गाव हेपलीच मुरुळ जाण्या साऱ्या हुजू ते म्हणजे ना मग आता करून करून दमली, देवपूजाला लागली.
सर हिंडून फिरून येत्यान, सर करून करून भागत्यान, पण त्यांना व्हिडिओमध्ये आल ना, हा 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 हा. मी म्हणत नाही कोणाला माझ्यामध्ये व्हिडिओमध्ये या, पण मी घेतलंच नाही तर काय. तर ती लांबून आली दहा कोसाहून तिला इथं सांगायला, भाई आणि तिनं तुला व्हिडिओमध्ये घेतलं होतं त्या दिवशी. लगेच ती बाय, होय तुम्ही मला व्हिडिओ, मला ए तुमची लायकी तरी आहे का म्हणलं माझ्या व्हिडिओमध्ये यायची? हाव काय फुकणी यावं म्हणलं, लायकी आहे म्हणलं तुमच्यावाली. आपली अवकात पाहावं आधी काय आहे काय नाही, मग दुसऱ्याला बोलावं. अशा बाया मी घेईन का माझ्या व्हिडिओमध्ये? हा अशी गोष्ट. एवढं बापरे लय लोक बेकार. हा ना बहिणी तुम्हाला काय सांगू, असं जाऊ द्या, मरू दे त्यांना तिकडं खपू दे. आपली भाजी मस्त पैकी झाली आहे, अजून कोरडी व्हायची बरं का.